सर्वांना नमस्कार, जय भीम, जिंदाबाद. अ, मी shivam dudhane अ, सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अ, जाणून घेणार आहोत की महाराष्ट्रात जो सध्याला वाद निर्माण झालेला आहे, एस टी प्र एस टी प्रवर्गात जे आहे बंजारा समाज त्यांना आरक्षण द्या म्हणून अ, आंदोलन करत आहे. या सगळं सर्व गोष्टी आपण अ, समजून घेणार आहोत की बंजारा समाज जो आहे एस टी प्रवर्गात आरक्षण अ, मिळवू शकतो का, मिळवू शकतो तर कसं मिळवू शकतो आणि अ, या मागणीची पार्श्वभूमी काय असणार आहे, बंजारा समाज कोणता आहे, या सर्व गोष्टी अ, आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि शेवटी यावरती जे आहे तुमचं मतसुद्धा आपण अ, खाली अ, कमेंट सेक्शनमध्ये घेणार आहोत. तर चला अ, सुरुवात करूयात. अ, सर्वप्रथम तर या वादाचं जे आहे अ, पार्श्वभूमी तुम्हाला मी सांगतो की महाराष्ट्रात अ, का- काही हप्त्यांपूर्वीच अ, आझाद मैदान मुंबई येथे मराठा समाजाकडून अ, हैदराबाद गॅझेटनुसार त्यांना जे आहे ओबीसीमध्ये आरक्षण भेटावं या मागणीसाठी आंदोलन झालेलं होतं. त्या पार्श्वभूमीवरती आता बंजारा समाजाकडून मागणी होत आहे की अ, हैदराबाद गॅझेटनुसार आम्हालाही एस टी प्रवर्गात आरक्षण देण्यात यावं, कारण की स्वातंत्र्यापूर्वी अ, हैदराबाद गॅझेटनुसार जे आहे अ, बंजारा समाजाला लमाना, लमानी किंवा बंजारा या समाजाला जे आहे अ, आदिवासी समाजामध्ये, आदिवासी जमातीमध्ये जे आहे मोजले जात होते, मानले जात होते. अ, परंतु स्वातंत्र्याच्या नंतर काही बदल झाले आणि या समाजाला जे आहे आदिवासी समाज अ, समाजामध्ये मोजले जात नाही. यासाठी खूप अ, आपल्याला ऐतिहासिक अ, खोलीमध्ये जावे लागेल, तेवढा आपण जाणार नाही आहोत. तर आपण फक्त एकदा बंजारा समाजाची पार्श्वभूमी जाणून घेऊयात की बंजारा समाज नेमका कोणता आहे. तर मित्रांनो, बंजारा समाज जो आहे महाराष्ट्रात आणि भारतात विविध जागेवर विखुरलेला आहे आणि या यांची एक वेगळी संस्कृती आहे, वेगळी भाषा आहे. भाषा म्हणजे गोरमाटी भाषा ही बंजारा समाजाची भाषा आहे आणि त्यांची एक वेगळी संस्कृती आहे. ते तांड्यामध्ये राहतात. तांडा ही एक वसाहत असते बंजारा समाजाची, अशी वसाहत करून ते राहतात. अ, या समाजाची जी आहे वेगळी संस्कृती आहे आणि ऐतिहासिकदृष्ट्या पाहता गेलं या समाजाचे मुख्य अ, उद्योग पाहता गेलं तर पशुपालन, अ, व्यापार आणि वाहतुकी वाहतूक या गोष्टी या समाजाच्या ज्या आहेत मुख्य अ, उद्योग आहेत. आणि त्यानंतर जर आपण अ, महाराष्ट्रातील बंजारा समाजाबद्दल चर्चा केली तर स्वातंत्र्यापूर्वी जेव्हा ब्रिटिशांचा कार्यकाळ होता त्यावेळी ब्रिटिशांनी या बंजारा समाजाला जे आहे criminal tribe eighteen seventy one या याच्यात विभागलं होतं, म्हणजेच गुन्हेगारी जमात असा त्याचा अर्थ होतो. आणि यानंतर या समाजाला जे आहे आर्थिकदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या बहिष्कार टाकला गेलेला होता. हे जो आहे तो ब्रिटिश कार्यकाळामध्ये हे गोष्टी झाल्या होत्या. त्यानंतर हैदराबाद गॅझेटनुसार यांना आदिवासी प्रवर्गामध्ये घेतले होते आणि स्वातंत्र्याच्या नंतर काही बदलामुळे बंजारा समाजाला आदिवासी प्रवर्गातून बाहेर केले. यामध्ये आपण पाहता गेलं तर लोकसंख्येचा मोठा प्रभाव दिसून येईल, कारण की बंजारा समाज महाराष्ट्रात जे आहे दीड कोटीपेक्षा जास्त एवढ्या लोकसंख्येमध्ये दोन हजार अकराच्या गणनेनुसार दीड कोटीपेक्षा जास्त लोकसंख्येने महाराष्ट्रामध्ये बंजारा समाज राहतो. आणि मुख्य गोष्ट आपल्याला पाहता गेला एस टी प्रवर्गामध्ये आधीच जे आहे सत्तेचाळीस जाती आहेत. सत्तेचाळीस जातींना त्यांच्या लोकसंख्येनुसार एस टी प्रवर्गात सात टक्के एवढं आरक्षण भेटलेलं आहे. जर आपण पाहिलं आणि बंजारा समाजाला जर एस टी प्रवर्गात आरक्षण देण्यात आलं तर एस टी प्रवर्गातील जमातींना याचा मोठा प्रभाव दिसून येईल. एस टी समाजातील ज्या सत्तेचाळीस जमाती आहेत त्यांच्या शिक्षणावर, नोकऱ्यांवर याचा मोठा परिणाम आपल्याला दिसून येईल. आणि या सर्व वादामुळे महाराष्ट्रातील सामाजिक सलोखा आणि एकात्मता बिघडण्याची अत्यंत जे आहे मोठा सामना जे आहे महाराष्ट्र सरकार पुढे आहे, महाराष्ट्रातील लोकांपुढे आहे. यामुळे सामाजिक सलोखा बिघडू शकतो, एकात्मतेवरती फरक पडू शकतो. त्यासाठी सरकारनं यावरती जे आहे दूरदृष्टीने आणि संतुलित निर्णय घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. यासाठी आपण आता एकदा जाणून घेऊयात की यावरती सरकार कसा निर्णय घेतो. तर सर्वप्रथम जर आपण पाहायला गेलं बंजारा समाजाला जर एस टी प्रवर्गात आरक्षण द्यायचं ठरलं तर यासाठी सर्वप्रथम राष्ट्रीय किंवा राज्य मागासवर्गीय आयोग हा अहवाल तयार करेल. त्यानंतर हा अहवाल राज्य सरकारकडे जाणार. राज्य सरकार या अहवालानुसार एक शिफारस तयार करेल आणि ती शिफारस जी आहे केंद्र सरकारकडे जाईल. आणि त्यानंतर जे आहे हा नवीन बनलेला नियम जो आहे संसदेत, विधानसभेमध्ये की असंच सभेमध्ये आणि संसदेमध्ये मांडला जाईल आणि तेथे हा बहुमताने जे आहे संमत होणं अत्यंत महत्त्वाचं ठरतं. त्यानंतरच हा जो आहे तरतूद बनते आणि बंजारा समाजाला आरक्षण यामध्ये भेटू शकतं. परंतु हे सर्व झाल्यानंतरही एस टी समाजातील सर्व ज्या सत्तेचाळीस जाती जमाती आहेत त्या एकत्र येऊन त्यांनी आंदोलन करण्याची शक्यता सरकारपुढे वाढते आणि त्यानंतर महाराष्ट्रातील सामाजिक सलोखा, एकात्मता बिघडण्याची शक्यता जी आहे मोठ्या प्रमाणामध्ये वाढते आणि या बनलेल्या नियमाला कोर्टामध्ये सामना देण्याचे एक लोक प्रयत्न करतील आणि या सर्व गोष्टींमुळे महाराष्ट्रात टिकून आलेले एक एकात्मता एकात्मतेची भावना लोकांमधील संपेल आणि सामाजिक सलोखा बिघडण्याची शक्यता येईल. यासाठी राज्य सरकारकडे एक सध्याला मोठं आव्हान तयार झालेलं आहे. त्यांना दूरदृष्टीने एकदम संतुलितपणे सर्वांचा विचार करता जेणेकरून एस टी प्रवर्गातील जमातींनाही आरक्षणाचा धक्का बसणार नाही आणि बंजारा समाजाची मागणीही पूर्ण होईल अशी सर्व गोष्टीचा विचार करून जे आहे निर्णय घ्यावा लागेल. आणि यामध्ये जर आपण पाहायला गेलं तर बंजारा समाजाला सध्याला महाराष्ट्रामध्ये भटके विमुक्त प्रवर्ग एक म्हणजे अ यामध्ये गिनले जाते आणि यानुसार त्यांना व्ही जे आणि डी टी यानुसार आरक्षण भेटते. या मागणीनुसार आता त्यांना जे आहे एस टी प्रवर्गात आरक्षण पाहिजे, त्यासाठी आंदोलन महाराष्ट्रभर चालू आहे. आणि या आंदोलनाची पार्श्वभूमी दोन गोष्टी जर आपण पाहायला गेलो तर आंध्र प्रदेश, तेलंगणा अशा अनेक राज्यांमध्ये जे आहे बंजारा समाजाला आदिवासी म्हणजेच एस टी प्रवर्गात आरक्षण आहे, हे एक मूळ भाग झाला. आणि त्यानंतर जो आहे मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटनुसार ओबीसी मध्ये आरक्षण भेटू शकतं, तर बंजारा समाजालाही एस टी मध्ये आरक्षण भेटू शकतं, हे एक पार्श्वभूमी आपल्याला पाहायला भेटते. या दोन गोष्टीवरती बंजारा समाज जे आहे एस टी प्रवर्गात आरक्षणाची मागणी सरकार पुढे करत आहे. या सर्व गोष्टी लक्षात घेता या सर्व माहितीनुसार तुम्हाला यावरती काय वाटतं, बंजारा समाजाला आरक्षण भेटेल का किंवा कसं भेटेल, या सर्व गोष्टी आपण कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता. ही माहिती आपल्याला कशी वाटली किंवा यामध्ये काय चुकलं हे आपण कळवू शकता. सर्वांचे धन्यवाद. मी shivam dudhane, मानवी हक्क अभियान, आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि आपल्या सर्वांकडून याला चांगला प्रतिसाद भेटेल आणि आपण आपले मत जे आहे कमेंट बॉक्समध्ये कळवाल अशी अपेक्षा करतो. सर्वांचे धन्यवाद. जय भीम, जिंदाबाद, जय शिवराय, जय सेवालाल.